तर नमस्कार मित्रांनो, आपला शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता आपले बाजरीचं पिकं कसं झालेलं आहे मित्रांनो. आणि एकदम फुल वातावरण तुम्ही पाहू शकता, वातावरण पण चेंज झालेलं आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही वातावरण, पाऊस तर भरपूर आला, पण आता वातावरण चेंज झालेलं आहे. कधी कडक ऊन तापतो आहे, कधी पावसाचा वातावरण होते, म्हणजे पाऊस चालू आहे मित्रांनो. आणि त्या पावसाचा एकदम निसर्ग वातावरणामध्ये असं थोडंसं ऊन पाणी राहिलं पाहिजे. म्हणजे बाजरीचं पीक असतं की कोणत्याही पीक असू दे, त्याला थोडंसं पाणी वगैरे राहिलं पाहिजे आणि काही ऊन पण राहिलं पाहिजे, जेणेकरून त्यालाही असं ऊन पाणी राहिलं नाही तो असं पद्धतीने हा जो पीक आहे आपला बाजरी पीक तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर कसे दाणे भरून गेले, फुल साईज एकदम फुल पाहू शकता तुम्ही, असं एकदम भारी आपले दाणे भरून गेले बाजरीला मित्रांनो. तर पूर्ण बाजरी शेतात पाहू शकता मित्रांनो, असं एकदम टच भरून गेलेली बाजरी आहे. तर आपल्याला काही दिवाळीच्या अगोदरच आपले बाजरी कापायची येऊन जाते मित्रांनो, कारण की आपली बाजरी तुम्ही पाहू शकता कशी झालेली आहे. बाजरी तुम्ही एकच नंबर पाहू शकता, एकदम धवळी बर्फ झालेली बाजरी, म्हणजे पूर्ण दाणे भरले गेले बाजरीचं तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो आपला हा बाजरी पीक आहे तो खूप छान पद्धतीने झालेला आहे. तर खूप प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कणस बाजरीचा कणस आहे ते खूप छान पद्धतीने झालेलं आहे आणि प्रत्येक कणसाचं टच भरून गेले मित्रांनो. आणि तुम्ही जिथं गेला तिथं तुम्ही बाजरीची साईज पाहू शकता तुम्ही, बाजरीचा खाली पाहू शकता तुम्ही बाजरीचा फुटवा किती आहे. हा एकच दाण्याचा आहे मित्रांनो, एकच दाण्याचा एक फुटवा आहे. त्याला 3 ते 4 आहेत, आता याला 4 आहेत आणि इथं 3 आहेत, असे 3 ते 4 5 असे फुटवा आलेले बाजरीला. आणि बाजरीची साईज तुम्ही पाहू शकता, उंची कसं आहे मित्रांनो पाहू शकता तुम्ही, बाजरीची साईज आणि उंची पाहू शकता तुम्ही आणि बाजरीची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. सगळ्यात भारी बाजरी आहे मित्रांनो. ते एकदम दिवाळीच्या अगोदरच आपल्याला कापायला येईल बाजरी, अशी बाजरी आहे मित्रांनो. दाणे टच भरलून गेलेले आहे, बरं बाजरी झाली मित्रांनो. पाहू शकता आपला बाजरी खूप पीक आहे, खूप छान झालेलं आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर कमेंट नक्की करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला एकदा अवश्य भेट द्या मित्रांनो. जय जवान जय किसान.